हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे मला खूप लोकांच्या कमेंट्स आलेल्या की आम्हाला ना मणक्यामध्ये गॅप आहे किंवा गुडघेदुखी आहे, मानदुखी आहे आणि आम्हाला एक्सरसाइज करायची आहे, तर आम्ही कोणत्या एक्सरसाइज कराव्या. तर फ्रेंड्स त्यासाठी ना तुम्हाला किंवा काही लोकांना सर्वायकलचा त्रास आहे तर त्यासाठी पण खूप छान एक्सरसाइज आहेत. मी तुम्हाला इथे एकदम इझी एकदम सोप्या एक्सरसाइज दाखवणार आहे आणि ह्या एक्सरसाइज करून ना तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नवीन करताय तर हळूहळू करा, बॉडीला सवय होऊ द्या त्या एक्सरसाइजची, एक्सरसाइज व्यवस्थित नीट समजून घ्या, त्यानंतरच तुम्हाला त्या एक्सरसाइजचं थोडा वेळ होल्डिंग आणि काउंटिंग वाढवायचं आहे. सुरुवातीला घाई करायला जाऊ नका, पूर्ण एक आठवडा तुम्हाला त्या एक्सरसाइज समजवायच्या आहेत, व्यवस्थित समजून घ्या कशा करायच्या आहेत कशा नाही, आणि हळूहळू सुरुवात करा, घाई करू नका. आता खूप लोकांचं जर ऑपरेशन झालेलं असेल तर त्यांनी काय करायचंय, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सुद्धा तुम्हाला करायचं आहे, कारण आता डॉक्टर सुद्धा सांगतात की तुम्ही थोडंसं योगा एक्सरसाइज करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या बॉडीची हालचाल होईल, मुवमेंट होईल आणि तुम्ही व्यवस्थित हेल्दी आणि फिट राहू शकता आणि तुमचा जो काही आजार आहे तो तुम्ही कमी करू शकता. तर आता मग इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्हाला गुडघेदुखी जास्त आहे, खाली बसता येत नसेल तर बेडवरती बसून सुद्धा तुम्ही ह्या एक्सरसाइज आरामशीर करणार आहात. फक्त तुम्हाला काय करायचंय, जसं जर पाय फोल्ड होत नाहीये तर पाय थोडेसे असे ओपन ठेवून सुद्धा तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये. तर आता इथे आपण सुरुवातीला काय करणार आहोत, मी माझ्या चॅनलवरती ना खाली बसून वॉर्मअपचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही आरामशीर हळूहळू करू शकता. अगदीच ते करायचे नाहीये तर काय करा, आपण आपल्या बॉडीला ऍक्टिव्ह करायचंय, दोन्ही हात समोर ठेवायचे, बोटं फक्त आपल्याकडे अशी स्ट्रेच करायचे, वन टू थ्री, यामुळे तुमच्या पूर्ण नसा ह्या ओपन होणार आहेत. असं तुम्हाला दहा पंधरा वेळा असं करायचंय. आता ते झालं की तुम्हाला काय करायचंय, थोडंसं हातावरती, दोन्ही हातांवरती असं टॅपिंग करायचंय, हात वरती करायचंय, पूर्ण खालीपर्यंत टॅपिंग करायचंय. त्याच्याने तुमचं चांगलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे. असं असं करायचंय, पूर्ण पायांवरती टॅपिंग करायचंय, पाय मोकळे करून केले तरीही चालतील. आता ह्यानंतर आपण इथे एक्सरसाइज पाहणार आहोत, खूप छान आहे. सुरुवातीला फक्त तुम्हाला हळू करायचंय, लक्षात ठेवा, घाई करू नका. आता इथे मी तुम्हाला खाली आपण झोपायचं आहे. आता मी तुम्हाला इथे फक्त व्यवस्थित दाखवते, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, व्यवस्थित तुम्हाला बघायचंय कुठे श्वास घ्यायचा आहे कुठे सोडायचा आहे. तर चला पाहूया. आता इथे काय करायचंय, खाली झोपायचं आहे. तर आता इथे आपण सगळ्यात पहिली एक्सरसाइज पाहणार आहोत. तुम्हाला काय करायचंय, तुमचा डा उजवा पाय तुम्हाला फोल्ड करायचाय, दोन्ही हातांनी तुम्हाला इथे पकडायचंय. आता जर तुमचा पाय व्यवस्थित तुम्हाला हा सरळ ठेवता येत नसेल तर तुम्ही हा पाय सुद्धा असा हलका फोल्ड केला ना तरीही चालेल. आता दोन्ही हाताने तुम्ही इथे पकडलं, थोडंसं तुम्हाला असं वाटतंय की पूर्ण खाली तुमची मान गेली तर हलकीशी एकदम मऊ अशी तुम्हाला थोडीशी उशी घेतली ना तुम्ही तरीही चालेल, जर गरज वाटत असेल तरच. आता इथे तुम्ही दोन्ही हाताने पकडायचंय आणि हळूहळू पाय वरती स्ट्रेट करायचंय, पुन्हा पाय खाली, वन, इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, पाय खाली जाणार त्यावेळेला श्वास सोडून द्यायचा. हळूहळू मुवमेंट करा, जेवढा पाय स्ट्रेच करू शकता तेवढा करायचा. यामध्ये तुमचा वॉर्मअप सुद्धा होऊन जाणार आहे. आणि असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. सुरुवातीला दहा वेळा करा आणि हळूहळू तुम्हाला ह्या एक्सरसाइजचे तीन सेट मारायचे, दहा दहा वेळा काउंट करून. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा आणि हळूहळू करा. त्यानंतर दुसऱ्या पायाला सुद्धा सेम, पाय थोडासा फोल्ड करायचा आहे, खाली घेऊन जायचंय वरती. एकदम इझी आहे, आरामशीर करणार आहात. अँड रिलॅक्स. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता तुम्हाला इथे काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला तुमच्या कमरेच्या खाली ठेवायचे, असे पूर्ण कमरेच्या खाली ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित सपोर्ट मिळणार आहे. आणि तुम्हाला हळूहळू तुमचा पाय आहे ना वरती उचलायचा आहे. बस एवढा उचलला ना तरी चालेल, जे होत नाहीये तर एवढा उचला चालेल, अगदीच खाली उचलतोय चालेल, जेवढा येतोय तेवढा वरती उचला आणि होल्ड राहायचंय. दहा वेळा काउंट करायचंय, होल्ड राहायचंय. पुन्हा स्लोली पाय खाली ठेवायचंय, त्यानंतर डावा पाय जेवढा उचलतोय तेवढा पूर्ण प्रेशर आहे ना हा पोटावरती येतो, त्यामुळे पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होते. अँड रिलॅक्स. असं दहा वेळा करायचंय, हळूहळू करा, घाई करायची नाहीये, हळूहळू पायावरती उचलायचंय, पुन्हा खाली ठेवायचंय, पुन्हा दुसऱ्या पायावरती उचलायचंय. एकदम इझिली करणार आहात, काहीही कठीण नाहीये. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल. अँड रिलॅक्स. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांना तुम्हाला फोल्ड करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करून ठेवायचे. आता इथे आपण ब्रिज पोज. आता काय करा, अगदीच जमत नसेल जर वरती तुम्हाला तुमचा कमरेचा भाग वरती उचलायला, तर काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना तुम्हाला तुमच्या पाठीमागे ठेवायचे, असे इंटरलॉक करून असे खाली ठेवा, जेणेकरून तुम्हाला थोडा सपोर्ट मिळेल, तुमचा थोडासा तुम्हाला पाठीला इकडे आराम पण मिळणार आहे. आणि तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड, दोन्ही पायांमध्ये तुमच्या शोल्डर एवढं अंतर ठेवायचं आहे आणि हळूहळू तुम्हाला तुमच्या पोटाचा म्हणजे तुमच्या कमरेचा भाग वरती उचलायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही वरती येता पूर्ण पोटाचा जो भाग आहे ना तो तुम्हाला आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचा आहे. हात खाली ठेवा, हाताचा सपोर्ट घेतला असा तरीही चालेल. हळूहळू वरती उठायचंय, वरती उठायचंय, जेवढं शक्य आहे तेवढं वरती उठा आणि ते तुम्हाला होल्ड राहायचंय. दहा वेळा काउंट करायचंय आणि होल्ड राहायचंय आणि स्लोली रिलॅक्स. पुन्हा एकदा करून दाखवते. श्वास घेतला, हात असे सरळ ठेवले तरीही चालेल, जास्त त्रास होत नसेल तर हात सरळ ठेवा. इथे श्वास सोडून द्यायचंय, नॉर्मल आपली ब्रिदिंग ठेवायचे. अँड स्लोली पुन्हा इथे श्वास घ्यायचा आणि श्वास श्वास सोडत हळूहळू स्लोली खाली जायचं. असं तुम्हाला पूर्ण दहा वेळा करायचंय, हळूहळू काउंटिंग वाढवायचंय. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत.
आता इथे तुम्हाला काय करायचंय, उजवा पाय तुमचा वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचा आहे. दोन्ही हातांनी तुमच्या इथे गुडघ्याला इथे पाय हाताने तुमच्या पोटावरती तुमचा पाय पुश करायचा आहे हळूहळू. ज्या लोकांना मानेचा त्रास आहे त्यांनी मान वरती उचलायची नाहीये किंवा अगदीच तुम्हाला जमत नाहीये, पाठीवरती प्रेशर येतोय तर मान खाली ठेवली तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि इथे होल्ड राहायचंय, होल्ड आणि इथे काउंट करायचंय, दहा वेळा पूर्ण काउंट करायचं आहे, होल्ड राहायचंय. एकदम इझी आहे. पोटावरती दाब आल्यामुळे पोटावरची चरबी कमी होणार आहे. हळूहळू पाय खाली ठेवून जायचंय. पुन्हा श्वास घेतला, डावा पायवरती फोल्ड, दोन्ही हाताने इंटरलॉक, पोटावरती पुश करायचंय. पोटावरती दाब येणार आहे, पोटावरचा फॅट कमी होणार आहे, पोटाचे आजार असतील काही ते सुद्धा बरे होणार आहे, गॅसचा प्रॉब्लेम तो सुद्धा दूर होणार आहे. अँड रिलॅक्स. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला एका साईडला म्हणजे उजव्या साईडला झोपायचंय. आता इथे काय, आता इथे तुम्हाला काय करायचंय, तुमच्या हातावरती, हातावर असं झोपायचंय. आता होत नसेल हातावरती तर काय करा, थोडीशी हलकीशी एका साईडून तुम्ही उशी घेतली तरीही चालेल. बॉडी एकदम सरळ ठेवायची एका लेवलमध्ये. आणि तुम्हाला इथे काय करायचंय, तुमचा उजवा पाय तुम्हाला वरती उचलायचा आहे, हात तुम्हाला इथे सरळ खाली ठेवायचा आहे जेणेकरून सपोर्ट मिळणार. एवढा उचलला तरीही चालेल. पुन्हा हात पाय खाली, पुन्हा पाय वरती उचलायचा, पुन्हा खाली. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. बघा किती इझी आहे, आरामशीर करणार आहात. फेस समोर ठेवा अँड स्लोली खाली. जर जमत नाहीये, दोन्ही पाय स्ट्रेट राहत नाहीये तर काय करा, तुमचा जो तुमच्या पायाच्या खाली जो पाय येणार आहे तो फोल्ड करा आणि हळूहळू असा वरती उचलला तरीही चालेल. इथपर्यंत आला सुरुवातीला तरीही चालेल, घाई करू नका. हळूहळू उचलायचंय, घाई करायची नाहीये, हळूहळू हळूहळू खाली ठेवायचंय. आता सेम अपोजिट साईडला पण आपल्याला त्याच व्हेरिएशन मध्ये करायचंय. हातावरती झोपायचंय, हात समोर ठेवायचंय आणि हळूहळू पाय वरती. वन, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. टू, किती इझी आहे, तुम्ही आरामशीर करणार आहात. यामुळे तुमच्या मांड्यांवरची, तुमच्या इथे कमरेवरची खाली पोट लटकत असेल ते सुद्धा कमी होणार आहे. पाठीमागे हिप्सवरचा फॅट कमी होणार आहे. अँड रिलॅक्स. पाय टाईट ठेवायचा आहे थोडा अँड रिलॅक्स. असं तुम्हाला दहा दहा वेळा करायचं आहे. आता इथे आपल्याला पोटावरती झोपायचंय. इथे आपण खाली पोटावरती झोपणार आहोत आणि इथे आपण शलभासन करणार आहोत. यामुळे तुमच्या मानेला, तुमच्या पाठीला आराम मिळणार आहे. एकदम स्लो करायचंय. काय करायचंय, दोन्ही हात इथे समोर ठेवायचे, इंटरलॉक करायचे आणि आपल्या तुमच्या इथे चेनच्या खाली ठेवायचे. आणि काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडं गॅप ठेवायचंय आणि तुम्हाला हळूहळू श्वास घ्यायचाय. श्वास घेत हळूहळू तुमचा उजवा पाय वरती, जेवढा शक्य आहे तेवढा सरळ उचलण्याचा प्रयत्न करा. मान अशी वरती थोडी उचलली तरीही चालेल किंवा खाली ठेवली तरीही चालेल. पुन्हा स्लोली रिलॅक्स. पुन्हा इथे श्वास घेतला, इथे वरती गेल्यावर श्वास सोडायचा, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायचे, होल्ड राहायचंय. पुन्हा स्लोली इथे पुन्हा श्वास घ्यायचा, पुन्हा स्लोली पाय खाली. यामुळे तुमच्या मांड्या, हिप्स वरचा फॅट कमी होणार आहे, पोटावरती दाब येतो, पोटावरचा फॅट कमी होणार आहे. असं तुम्हाला हळूहळू हळूहळू करा. एवढा उचलला ना सुरुवातीला पाय तरीही चालेल, घाई करू नका. अँड स्लोली रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचंय. ज्या लोकांना गुडघेदुखी आहे ते लोक सुद्धा ही एक्सरसाइज आरामशीर करणार आहात. गुडघेदुखीपासून सुद्धा तुम्हाला आराम मिळणार आहे. आता इथे आपण काय करणार आहोत, भुजंगासन. तुम्हाला तुमचे दोन्ही हात, तुम्हाला पूर्ण एल्बो तुमचा खाली हात पूर्ण असे हात ठेवायचे, मग डोकं खाली ठेवायचे, एल्बो तुमच्या पूर्ण चेस्टच्या बाजूला आला पाहिजे. आणि इथे तुम्हाला श्वास घ्यायचा, श्वास सोडत वरती, आणि बस एवढंच वरती उठायचंय आणि होल्ड राहायचंय. दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहे, थोडेसे ओपन होत आहेत चालेल, आणि इथे होल्ड राहायचंय. दहा वेळा काउंट करायचंय. पुन्हा इथे श्वास घ्यायचाय, श्वास सोडत खाली, रिलॅक्स बॉडी करायची. पुन्हा वरती उठताना श्वास घ्यायचाय, श्वास सोडून द्यायचा आहे, होल्ड, पुन्हा स्लोली रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं, असं दहा वेळा करायचं आहे. खूप छान आहे, इझी करणार आहात. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. इथे तुम्हाला काय करायचंय, अ, वज्रासनमध्ये आता ज्या लोकांचे गुडघे खूप दुखतायत त्यांनी इथे ना जाड अशी एकदा चादर घ्या, अ, जे काही मऊ असेल उशी घेतली ना तरीही चालेल, ते खाली ठेवायचे. जास्त त्रास होत असेल तर नका करू, चालेल. आता इथे तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला बरोबर शोल्डर लेवलला ठेवायचे, दोन्ही पायांमध्ये सेम अंतर असलं पाहिजे, हात आणि पाय सेम अंतर. आणि इथे आपण कॅट अँड काऊ करणार आहोत. यामुळे ना तुम्हाला तुमच्या कमरेपासून पाठीपासून आराम मिळणार आहे. ज्या लोकांना हाय बीपीचा ब्लड प्रेशर जास्त आहे किंवा शुगरचा त्रास आहे, थायरॉइडचा त्रास आहे, तो सुद्धा कमी होणार आहे. आता इथे तुम्हाला काय करायचंय, मान वरती करणार आहोत आपण श्वास घेत, आणि ज्या वेळेला मान वरती त्यावेळेला पूर्ण तुमची चेस्ट पुढे येणार आहे, पोट आतमध्ये जाणार आहे, पाठ एकदम आतमध्ये, आणि इथे होल्ड राहायचंय. जेवढं शक्य आहे तेवढं वरती या आणि होल्ड. पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हळूहळू खाली. आता पाठीचा पूर्ण जो कणा आहे ना तो वरती करण्याचा थोडा प्रयत्न करा, मान खाली, पूर्ण मान खाली स्ट्रेच करायची, इथे होल्ड राहायचंय. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास इथे सोडायचा आहे, होल्ड राहायचंय. खूप छान एक्सरसाइज आहे. ज्या लोकांना कंबरदुखी आहे, पाठदुखी आहे, मणक्याचा त्रास आहे, तो सुद्धा कमी होणार आहे. एकदम स्लोली आरामशीर करायचंय, घाई करायची नाहीये.
अँड स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला पूर्ण दहा वेळा करायचंय, तीन सेट मारायचे. सुरुवातीला पाच पाच वेळा केलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला ते वज्रासनमध्ये बसायचं आहे. शेवटची एक्सरसाइज आहे. इथे काय करायचंय, दोन्ही हात समोर ठेवा आणि पाठीमागचा आपला जो हिप्सचा भाग आहे तो आपल्याला खालीच ठेवायचा आहे, वरती उचलायचा नाहीये. आता हळूहळू तुम्हाला पुढे जायचंय. इथे श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू खाली, हात दोन्ही स्ट्रेच, पूर्ण फेस चिन खाली टच करा अँड होल्ड. पूर्ण हात स्ट्रेच, पोटाचा भाग स्ट्रेच होतो, पोटावरती दाब येतो अँड स्लोली पुन्हा रिलॅक्स. हळूहळू करायचंय, घाई करायची नाहीये. पुन्हा सेम त्याच व्हेरिएशन मध्ये पुढे जायचंय अँड स्लोली इथे रिलॅक्स अँड पुन्हा पाठीमागे यायचं. असं हळूहळू करा, दहा वेळा करायचं अँड रिलॅक्स व्हायचं. फ्रेंड्स, आता जे लोक खाली वज्रासनमध्ये बसू शकत नाही त्यांनी काय करायचंय, पाय फोल्ड होत नसतील चालेल, हा प्रॉब्लेम असेल तरीही चालेल. दोन्ही पाय थोडे ओपन करा, हळूहळू हात घ्या पुढे, बस एवढं केलं ना तरीही चालेल. यामुळे सुद्धा पोटावरती दाब येणार आहे, पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. ज्या वेळेला तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस कराल त्यावेळेलाच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये रिझल्ट दिसणार आहे. थोडं खाण्यापिण्यावरती कंट्रोल ठेवा, बघा तुम्ही तुमचं वजन ह्या सगळ्या आजारांपासून सुद्धा तुम्ही तुमचं वजन हे आरामशीर कमी करणार आहात. फक्त दररोज प्रॅक्टिस ठेवा, शरीराची हालचाल करा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.